तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत. आजच्या नवीन व्हिडिओत म्हणजे बचत गटाची थोडीफार माहिती. बचत गटाला आलेल्या आहेत इलेक्ट्रॉनिक रिक्षा. त्या बघा रिक्षेचं पूजन चालू आहे आणि आज श्रावण सोमवार पण आहे, म्हणजे आज शुभ दिवस आहे. श्रावण सोमवाराच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता सकाळचे साडे अकरा वाजत आहेत आणि असा माहोल आहे आमच्या देवलाशी. आणि आमचं विकी पण चालत चाललंय इकडेच समोरच, तुम्हाला माहितीच असेल अंगणवाडी आहे. तर चला देखूया काय थोडीफार माहिती भेटते का म बचत गटाविषयी, की त्यांना काय काय लाभ झालो तो पण आज आपल्याला माहिती पडेल. बचत गटाचं नाव, आमच्या गावात बचत गट वगैरे किती आहेत, बरीचशी अशी माहिती जेवढी काय भेटेल ती आजच्या व्हिडिओ तुम्हाला देखायला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. तर चला आता आपण जाऊया देवलाच्या लाद्यावर. आणि सगळी रांगोळी वगैरे नाही आहे, तर साफसफाई आपलं चिकट जरा झालंय पावसा पावसामुळं, त्यामुळे पावडर टाकून ठेवलंय. आणि रिक्षात रिक्षा बचत गटाच्या व्यवसायासाठी मदत करतील त्यासाठी रिक्षा आलेल्या आहेत, इलेक्ट्रॉनिक रिक्षा आहेत. महादेवदा, रिक्षाबद्दल काय सांगशील?
अ, ही रिक्षा व्यावसायिक आहे आणि बचत गटांसाठी खास आलेली आहे ती.
हम्म
अ, आमचे बचत गट तसे वाशावरील सक्रिय आहेत.
हम्म
ते सरपंच साहेबांनी चांगली त्यांच्या पाठी धावपळ करून ती रिक्षा आपल्या गावासाठी आलेली आहे.
आणि रिक्षा मला वाटतं इलेक्ट् इलेक्ट्रॉनिक आहे, बरोबर ना?
हा, इलेक्ट्रॉनिक आहे.
आणि तूच चालवत चालवत आणलीस, मग तुझा
हो, ता- आपल्या तालुक्यातनं तरी मीच चालवतो.
तुझा एक्सपिरियन्स कसा आहे, कशी चालते वगैरे, किंवा काय या रिक्षाबद्दल थोडीफार माहिती, आतमध्ये तुला काय अनुभव आला?
चालायला तशी चालवायला खूप आनंद वाटतो, म्हणजे मजा येते चालवायला ती गाडी खरोखरच. म्हणजे अ, अ, एक मजाच आली, वेगळीच मजा होती चालवण्याची. आणि जर का आपण चा आठ घंटे चार्ज केली तर ऐंशी किलोमीटर चालते ती.
हम्म अच्छा, thank you. आणि अशी अशी रिक्षा आतून हे बघा, ही मशीन कसली आहे?
चार्जर आहे. हे चार्जर आहे.
हा, हे बघा अशा प्रकारचं चार्जर आहे आणि इथून कनेक्शन कुठून इथं प्लगिंग केलेली आहे आणि दुसरा प्लग तिकडे तिकडे तो बघा बोर्डाला जोडला आहे.
इथं प्लगिंग केलेलं आहे, इथं प्लग केलेलं आहे.
हा, आणि इथं बॅटरी आहे गाडीची. ह्या दोन बॅटरी आहेत, किती चार आहेत, आतमध्ये पण दोन आहेत त्या बघा आतमध्ये, एकूण चार बॅटरी आहेत, म्हणजे चार्जिंग लवकर उतरणार नाही. Thank you हा हरिओम. तर चला आता महिला मंडळच्या इकडे जाऊ आपण, तो काय सांगतात थोडीफार माहिती ती देखू. पूजन चालूच आहे.
ए तुमच्या तुमच्या बच बचत गटाविषयी थोडीशी माहिती पाहिजे होती. बचत गटाविषयी थोडीशी माहिती पाहिजे होती, काय सांगशील? हा चालेल, पूजा चालू आहे, थोड्याच वेळात सांगतील ते पण आपल्याला. हे बघा माहिती इथं थोडीफार. महिला बचत गटांना सशक्तीकरण करण्याकरिता तयार केलेल्या मालाच्या विक्रीसाठी ई रिक्षा पुरवणे सन दोन हजार तेवीस चोवीस. आणि श्रावण सोमवारा निमित्ताने आमच्या देवलात पण काही नियोजन केले तर आपण दाखवत आहे. हा नमस्कार. इथे गावकी बैसलेलीच आहे आतमध्ये. आपलं वाशी हवेली कोळीवाडा पूर्ण आहे. आणि हा ग्रंथ आपल्या श्रावण सोमवारा निमित्ताने. चला देवाचं पण दर्शन तुम्हाला पण घडला म्हणा पण. चला परत जाऊया बाहेर. आवाज जरा घुमतोय आपल्या देवलात. आणि या रिक्षा या बाजूशी देखा ओपन केलेला आहे दोन्ही बाजूनी. ऐसा ओपन पण होते रिक्षा, ता पण ओपन होल, ता क्लोज आहे. आणि बचत गटाची प्रत्येक महिला पूजा करते. हो तुम्ही सांगशील ना माहिती थोडी तरी? हो चालेल. रिक्षा देखूया आपण पाठीमागचे. अरे कैसा पूर्ण ओपन जाईल.
मनोरंजनासाठी किंवा जे कोण असेल त्यांच्या मनोरंजनासाठी एक ॲडव्हर्टायझिंगसाठी एक भोंगा सुद्धा दिलेला आहे, तो सेपरेट आहे.
हम्म हम्म
म्हणजे जे सेल करण्यासाठी आपण जे ओरडावं लागतं त्यासाठी भोंगा सुद्धा दिलेला आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म. हा बघा इथे टेप आहे, मस्त गाणी वगैरे ऐकत वगैरे ड्रायव्हर एकदम मस्त मनोरंजन करत गाडी चालू शकतोय. हे बघा ही बॉटल सुद्धा आहे, फायर स्टॉप म्हणजे अग्नी वगैरे काय झालं एमर्जन्सी तर सुरक्षेसाठी ही बॉटल पण सोबतच आलेली आहे. तर स्वराज्य बचत बचत गटाच्या अध्यक्ष अध्यक्ष आणि ग्राम संघाच्या अध्यक्ष आपल्याला काहीतरी थोडीफार माहिती सांगणार आहात, ते देखूया, ती माहिती ऐकूया. हम्म बोला.
नमस्कार, माझं नाव जयश्री यशवंत मुखी, ग्रामपंचायत वाशी येथील रहिवासी आहेत व आम्ही आम्हाला ई रिक्षासाठी आम्ही ग्रामपंचायत इथे प्रस्ताव केला होता, तर तिथून प्रस्ताव पंचायत समिती तला येथे केला होता, तर तिथून प्रस्ताव जिल्हा परिषद अलिबाग येथे प्रस्ताव मंजूर केला व आम्हाला ई रिक्षा व्यवसाय करण्यासाठी मिळाली. ई रिक्षा आम्ही चांगल्या पद्धतीने, म्हणजे आमची ओली मच्छी असते ती आम्ही सुकी मच्छी करणार, सुकवणार व ती सुकी मच्छी विक्री करण्यासाठी ही ई रिक्षाचा आम्ही वापर चांगल्या पद्धतीने करू.
आणि तुम्ही पण थोडाफार काहीतरी सांगा. औराद चालेल, thank you, धन्यवाद. या रिक्षाशी पण काहीतरी. आणि या दोन रिक्षा तुम्ही बघताय, या दोन बचत गटांच्या आहेत. एकाच बचत गटासाठी दोन्ही रिक्षा नाही आहेत. तर हा रिक्षा आहे तो स्वराज्य बचत गट, स्वराज्य महिला बचत गट आणि हा प्रगती महिला बचत गट. आमच्या दोन दोन बचत गट आहेत कोलीवाड्यामध्ये. तर दोन बचत गटांसाठी दोन रिक्षा आलेल्या आहेत. त्या एका इलेक्ट्रॉनिक रिक्षा असल्या कारणाने रिक्षाचा अजिबात आवाज वगैरे नाही आहे. तर आमचं सरपंच पण थोडीफार काहीतरी आता माहिती देतील. आमच्या ग्रामपंचायतीचं सरपंच सरपंच वाशावेली ग्रामपंचायत. तर ता ताई पण जाम मदत केली या रिक्षासाठी, तर ऐकूया त्यांची पण माहिती. हम्म.
नमस्कार, अ, माझं नाव जनार्दन तांडेल. मी ग्रामपंचायत वाशियावेली येथे सरपंच होतो, आता नाही आहे, पण अ, प्रशासक आहे. तरी पण अ, शासनाच्या जी आर प्रमाणे महिला बचत गटांना ई रिक्षा आलेल्या. मग आम्ही अ, दोन बचत गटांचे प्रस्ताव सादर केले. ग्रामपंचायत मार्फत ते पंचायत समितीला घेऊन गेलो, पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदला घेऊन गेले आणि जिल्हा परिषदमधून हे दोन अ, रिक्षा महिला बचत गटांना व्यवसायासाठी मंजूर झाल्या. त्याबद्दल आमच्या महिलांचे आर्थिक उत्पन्न वाढावे याकडे अ, जास्त प्रमाणात आम्ही लक्ष दिलेलं आहे. धन्यवाद.
हां. तर आत्ताच ऐकलीत सरपंचांनी माहिती देता देता नारळ पण फुटला. खूप खूप thank you sarpanch साहेब. आणि सरपंचांची खूप धावपळ होती महिला मंडळाच्या पाठीशी. हां, दुसऱ्या रिक्षा जाऊन फोडतात आता. तर हा स्वराज्य दुसरी रिक्षा आपलं हरी चालवते आता, हरिओम तांडेल. आणि आता या रिक्षाचं नारळ फोडतात. आणि आमच्या देवलाचं भोपी म्हणजे पुजारी.
आता नारळ फोडतात महिला मंडळ. हा फोडा. महादेव गणपती बाप्पा. मावरा इकाव. तर नारळ पण फोडलेला आहे. आणि या सगळ्या महिला आहेत, महिला सदस्य बचत गटाच्या. आमची वहिनी रिक्षात बसले दोन्ही पण. घ्या आता सगळे दिसले हो. तर मित्रांनो देखले व्हिडिओ. अशा प्रकारे बरेचसे लाभ महिला मंडळ बचत गटांना होत असतात प्रत्येक ग्रामपंचायतीद्वारे. तुमच्या पण गावात बचत गट असतील तर अशी माहिती सरपंचांद्वारे ग्रामसेवकांद्वारे घेत राहा. आणि तुमच्या पण गावात बचत गट असतील ताई जर थोडीशी मेहनत घेतली ताईचा लाभ होत राहतील. आमच्या गावातील बचत गटांचं बरेचसे व्यवसाय चालूच असतात काय ना काय. दिवाळीमध्ये दिवाळीचं फराळ वगैरे बनवून विकणे, यावर्षी झालेले बरेचसे कंदील वगैरे ज्या ज्या वस्तू लागतात ते असे दुकान वगैरे मांडलेली इथंच. काही दुकानं तिकडे खाली बस स्टॉपवरती होती. तर अशा प्रकारे वेगवेगळे व्यवसाय, मच्छी विकणे किंवा इतर काही ना काय चालूच असतं वर्षभर सीझननुसार. तर आता तर रिक्षा पण आलेत, तर चांगला आता ग्रो होईल, थोडासा वर जाईल व्यवसाय. असाच तुमच्या पण गावात बचत गट असतील, मेहनत घ्या, खूप सारा फायदा असतो. सरकार द्वारा गव्हर्नमेंट खूप हेल्प करते बचत गटांना ग्रामपंचायतीद्वारे. तर ही सगळी माहिती नक्कीच तुम्हाला पण उपयोगी पडेल अशी आशा आहे. आणि या व्हिडिओत औराच भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. टाटा बाय बाय. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी जाम धन्यवाद. टाटा. आता उजेड आता रिक्षा आता जरा मस्त क्लिअर दिसते. प्रसाद चालते. ते काही आहे ना, स्पीकरचा आवाज आहे, रिक्षाच्या स्पीकरचा आवाज बघा. ही महिला मंडळांसाठी हाक.